नमस्कार. आम्ही तर आम्ही आता आलो नालासोपाऱ्याला विधीकडे.
नमस्कार.
तर खूप दिवसानंतर आलो आहे आणि आता आम्ही जरा एके ठिकाणी चाललेलो आहोत. तर हा व्हिडिओ पुढे तुम्ही नक्की बघा, खूप एक अ, छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. अ, तर आजचा हा व्हिडिओ त्यासाठीचाच आहे. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे, तर तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण डिटेल सांगतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी जसं तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये म्हटलं की आज मी एका ठिकाणी जाणार आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण त्या ठिकाणी पोचलेलो आहे. तर मी तुम्हाला आधी ओळख करून देतो. तर नमस्कार काका, नमस्कार काकी.
नमस्कार, नमस्कार.
तर श्री स्वामी समर्थ. तर अ, आधी काका तुमचं नाव सांगा
अ, माझं हेमंत मधुकर पवार.
आणि काकी तुमचं?
माझं अंजली हिंदू.
हां, तर मित्रांनो हे काका आणि काकी आहेत ना, अ, व्यवसाय करताय. मागे तुम्ही बॅनर बघत असाल, Saraswati enterprises Konkan agro product. तर ह्या व्य- व्यवसायाबद्दल ते आपल्याला सांगणार आहेत, माहिती देणार आहेत. तर सरस्वती इंटरप्राइजेस हे नाव कसं तुम्हाला सुचलं?
अ, सरस्वती एंटरप्राइज म्हणजे माझी अ, आजी आहे, तिचं नाव सरस्वती अ, रघुनाथ पवार. तर अ, लहानापासून मी आजीने मला मोठं केलं आहे, त्यामुळं आम्ही अ, आजीचा आजीच्या हाताखाली मी वाढलो आहे आणि आजीने बऱ्याचशा गोष्टी अ, किंवा आजीला पण अ, पदार्थांचं आवड होती. तिला तिच्या आम्ही गुळाचे अ, वडे खूप आवडीने खायचो. त्यामुळं आम्हाला एक मला एक ते सुचलं की आजीचं आजीच्या नावाने व्यवसाय चालू करूया.
तर ह्या तुमच्या आजी आहेत ना?
हो हो.
फार छान कल्पना आहे तुमची.
Thank you.
तर काका तुमच्या व्यवसायाबद्दल आधी थोडी माहिती सांगा आम्हाला.
व्यवसाय तसं मी अ, दहा बारा वर्ष झाली. हळूहळू मी वा अगरबत्ती आपली अ, अगरबत्तीपासून मी चालू केलं. पूजेचं सामान, गणपतीचं वगैरे. आणि त्याच्यानंतर हळूहळू मी अ, आपलं ड्रायफ्रुट्स वगैरे, दिवाळी दिवाळीचं फराळ अ, आणि अ, त्याच्यानंतर अ, अ, सुकामेवा वगैरे सगळं आलं त्याच्यामध्ये. हळूहळू आता आता सध्या आम्ही अं, पाच सहा अ, आम्ही याचं घरगुती जेवणाचं पण हे केलं. ब- सत्यनारायणाची पूजा वगैरे किंवा अ, छोट्या मोठ्या पार्टीचं काय अ, घरगुती जेवण, त्याची आम्ही आता आलेली म्हणजे हल्ली अ, पूर्ण तयारी झाली आमची, सक्सेस झालो त्याच्यामध्ये. आम्ही दोन तीन वेळा नॉनव्हेज व्हेज पार्ट्यांचं जेवण दिलं.
ओके. तर आता तुम्ही अजून प्रोडक्ट्स काय काय विकता आणि ऑर्डरसोबत सुद्धा?
अ, आता आमच्याकडे अ, अ, मसाले, सर्व प्रकारचे मसाले आहेत.
तर आता इथे एक जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट पण आपण बघूया.
हा कोकणी फिश मसाला आहे.
हां.
त्याच्यानंतर अ, आपल्याकडे कोकम आहे, गावठी कोकम, काश्मीरी मिरची पावडर,
हां.
त्यानंतर आहे आपल्याकडे स्पेशल मालवणी मसाला, खूप जास्त प्रमाणात माझा जातो. थालीपीठ भाजणीचं,
भाजणीचं.
त्यानंतर कुळीत पीठ पण आहे.
पोळीत पीठ.
पुढे आपलं डांगर पीठ, ठराविक लोक खूप त्याची मागणी असते.
डांगर घ्या. हां.
हां. आणि त्याच्यानंतर स्पेशल गोडा मसाला आहे. मसाल्याचे सर्व प्र आपल्याकडे सगळं सगळे प्रकार आहेत.
प्रकार आहेत.
ड्रायफ्रुट्समध्ये कोक आपलं काजू, सालीचा काजू आहे. त्याच्यानंतर आपलं नॉर्मल काजू आहे, त्याच्यामध्ये ग्रेट आहेत.
नॉर्मल काजू आहे काय? ग्रेट आहेत. अच्छा.
आणि दिवाळीमध्ये माझं जास्त प्रमाणात ऑर्डर असतात कंपनीच्या किंवा कंपनी, पतसंस्था, बँक किंवा छोटे मोठे ऑफिस, त्यातून मला packing gift, Diwali gift packing, yes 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 त्याची पॅकिंगची ऑर्डर मी घेतो.
अच्छा, म्हणजे दिवाळीला जे गिफ्ट दिलं जातं त्याच्या पॅकिंगची ऑर्डर असते.
बॉक्सेस वगैरे चॉईस करून कंपनीकडून आम्ही ते त्यांना पॅकिंग
अच्छा. ओके.
पॅकिंग करून
करून देतो.
म्हणजे अ, ज्याची जशी आवड असेल त्या
हां.
येस येस कंपनी समोरून सांगते
बॉक्समध्ये त्याला पॅक करून दिलं जातं.
किती प्रकारचे ड्रायफ्रुट्स हवेत
आम्हाला ह्या बॉक्समध्ये पाहिजेत की बाबा ह्या अमुक अमुक ह्या डिझाईन आमचा बॉक्स पाहिजे, त्याच्यामध्ये आम्हाला तुम्ही हंड्रेड हंड्रेड ग्रॅमचे तुम्ही पोहे टाका,
हां. हां.
किंवा पाव किलोची लागतात.
काजू टाका, बदाम टाका.
पाव किलो म्हणजे कस्टमाइज तुम्ही करून देता.
येस येस ते five eight item, eight item, four item असं आम्ही ते करून देतो.
Four item. अच्छा.
बरोबर.
त्याच्यानंतर आमची सुरुवातीपासून माझं सुरुवात केली ती माझी सुवासिक अगरबत्ती, हे होममेड आहेत.
अच्छा. हे होममेड आहेत का?
ते होममेड आहेत. डिसेंट आहे, मोगरा आहे,
हां.
अष्टगंध आहे.
ओके.
फ्लेवर आपल्याकडे दहा बारा फ्लेवर आहेत. आणि अगरबत्तीचं बरेचसे लोक घरगुती अगरबत्ती माझ्याकडून गणपतीच्या वेळी कुरिअर वगैरे करतो.
कुरिअर करतो आम्ही.
अक्षरशः पूर्ण पनवेल बिनवेलपर्यंत माझे जातात.
अच्छा, म्हणजे कुठे ऑल ओव्हर महाराष्ट्र होतं
येस
हो हो
का?
येस आणि माझ्या अहमदाबाद पण बाहेर पण गेलेले आहेत.
हो.
ओके.
काही लोकांना आवडले एकदा की ते नेहमी नेहमी परत तेच मागणी माझी मागणी करतात मला.
नेहमी येतं. ओके. आणि हे काय आहे हातामध्ये?
हे धूपस्टिक आहेत.
धूपस्टिक.
आता हल्ली कसं आहे आपल्या गा मुंबईमध्ये जाळायला करवंटी वगैरे करावी लागते किंवा ते गावच्यासारखे चुलीतले निखारे नसतात आपल्याकडे, तर मग लोक धूपस्टिक आम्ही हे केलंय त्यांना, धूपस्टिक लावण्याचे त्रासही होत नाही आणि हळूहळू जळत जात ते.
हां. धूपस्टिक. हे फ्ले ह्यात पण फ्लेवर आहेत का?
त्याच्यामध्ये फ्लेवर आहे. त्याच्यानंतर तर सध्या तर आमच्या जे हे मेथीचे लाडू आहेत, पुरणपोळीचे ऑर्डर असतात आम्हाला.
मेथीचे लाडू आहेत. हां.
आता जस्ट कालच आम्ही मीरा रोडला आमचे मंदार पाटील सर आहेत, त्यांनी आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये बर्थडेचं त्यांचं सेलिब्रेशन होतं, तर आम्हाला त्यांनी दीडशे पुरणपोळ्यांची ऑर्डर दिली होती. त्यांनी त्यांनाही आम्हाला आमच्या पुरणपोळ्या खूप आवडल्या आणि त्यांनी आम्हाला रिप्लाय पण छान दिला. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे गणपतीसाठी म्हणजे सगळ्या अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, गणपतीचे म्हणजे मोदक आमच्याकडे स्पेशल
मोदक पण.
हं.
मला खूप ऑर्डर असते मोदकांची. घरगुती मोदक पाहिजेत तर पूर्ण आम्ही Koparkhairane, Vashi, all centre, western line कुठेही आम्ही डिलिव्हरी देतो.
कुठे?
हे कैरी पण नाही.
कैरी पण नाही. हां.
त्याच्यानंतर जांभूळ ज- सरबत आहे.
हा.
त्याच्यानंतर आवळा सरबत, हे कोकम सिरप आहे.
ओके. आणि ते तुमचे पॅम्पलेट आहेत का?
अं, हो, हे आमचं सरस्वती इंटरप्राइजेस आमचं क्लायमेट आहे.
अच्छा.
फराळाचं हे घ्या बघा.
हां,
अ, ही माझी अ, कालची ऑर्डर होती मेथीच्या लाडूची.
हां.
अ, चार किलो मेथीचे लाडू केलेले आणि अ, ही पुरणपोळी आहे, पुरणपोळीची ऑर्डर होती.
अच्छा. मग असे तुम्हाला ऑर्डर्स दिले का तुम्ही बनवून देता?
दोन दिवस आधी जरी ऑर्डर दिलं तरी आम्ही बनवून देतो.
ओके. तर काकी, तुम्ही फराळाचे ऑर्डर पण घेता का दिवाळीला?
हां, फराळाचे पण घेतो. फराळाचे भरपूर प्रमाणात असतात. आम्ही दिवस रात्र काम करतो तेव्हा. आणि फराळामध्ये आम्ही सगळे प्रकार करतो. मेथी लाडू, डिंक लाडू, अ, बे ते परत मुगाचे लाडू आणि रवा लाडू, सगळ्या प्रकारचे देतो. म्हणजे कोणाला गुळाचे असेल गुळाचे, कोणाला साखरेचे असेल साखरेचे. आणि आम्ही सगळं साजूक तुपात बनवतो.
आम्ही गेल्या वर्षापासून अं, एक अं, गावचा आयटम आम्ही नवीन मुंबईमध्ये परत आम्ही हे केला आहे, गुळाचे वडे म्हणून.
गुळाचे वडे.
हां, गुळाचे वडे.
अं, खूप लोक लोकांना ते अं, आवडीचे असतात. तर ते इथे सध्या मुंबईमध्ये कोण हे नाही करत, पण आम्ही ते चालू केले. आम्हाला गुळाचे वड्यांना पण चांगला रिस्पॉन्स आला. त्याच्यानंतर अनारसे आमचे चांगले प्रमाणात जातात, अनारसे, पुरणपोळ्या. आणि अं, हळूहळू आम्ही जेवणामध्ये पण जिथे कंपनी ऑफिस कुठे मीटिंगमध्ये किंवा काय सकाळचा नाश्ता वगैरे पाहिजे असेल, अं, समजा चहा, कांदा पोहे, पावभाजी, इतर अं, सर्व अं, आपले नाश्त्याचे प्रकार, तर ते ते पण आम्ही ऑर्डरनुसार देतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही ऑफिस ऑर्डर पण घेता?
हां, हां.
हो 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 ऑफिस ऑर्डर करतो. त्याच्यानंतर
चिकन वडे,
स्पेशल आम्ही ह्या दोन पा आम्हाला मागच्या ऑर्डर आल्या त्या चिकन वडे, अ, रस्सा, राईस, कांदा, मिरची, सगळं सलाड वगैरे आम्ही पूर्ण त्यांना व्यवस्थित देतो.
सोलकढी वगैरे.
सोलकढी स्पेशल, सोलकढी स्पेशल आमच्या मॅडम आहेत.
<laughs>
आणि अ, फराळाच्या बाबतीत असं म्हणायला तर उत्तम सगळे फराळ आमची मॅडम उत्तमरित्या व्यवस्थित करते आणि लोकांना ना लोकांना ते आवड आवडतात पण लोकांचा रिप्लाय पण आम्हाला चांगला येतो.
अ, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल ना, तर आधी तुमच्याशी संपर्क कसा करायचा? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा नंबर आहे eight one zero eight four two three one double six.
हां.
माझा मिसेसचा नंबर आहे nine six two double three eight two one seven zero.
Okay. आणि
या दोन नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
ओके.
समजा जेवणाची ऑर्डर असेल तर आम्हाला क म्हणजे निदान दोन दिवस तरी आम्हाला अगोदर आम्हाला ऑर्डर द्यावी लाग सांगावी लागते, फायनल करावं लागतं की व्हेज नॉनव्हेज एवढ्या लोकांचं जेवण आहे, तर आम्ही ते त्याचं हे करतो.
आणि नाश्त्याची वगैरे ऑर्डर असेल ऑफिसची वगैरे तर तरी पण ती किती दिवस आधी सांगाल?
हो हो चालेल. हो हो एक दिवस अगोदर पण चालेल.
ओके. आणि हा पत्ता तुमचा?
हा पत्ता माझा आमचा घरचा पत्ता आहे बी दोनशे नऊ, Sony Bhavan cooperative housing society, Panchal Nagar, Nalasopara west.
West.
पण आम्ही भले आम्ही नालासोपारामध्ये राहिलो तरी पण आमचं सेवा आमची सर्व सर्व ऑल महाराष्ट्रामध्ये आम्ही देतोय. कुरिअरमार्फत देतोय, हँड डिलिव्हरी देतोय. कुठच्या ना कुठच्या माध्यमातून आम्ही त्या कस्टमरला घरपोच देतो.
पण देतोय. घरपोच देत जसं तुम्हाला पॉसिबल आहे तसं तुम्ही देताय.
येस, हो हो.
ओके. आणि तुमचं मूळ गाव कोणतं?
मूळगाव आमचं मुक्काम भामघर, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी.
आणि मागे आंब्याचे फोटो आहेत, आंबे पण विकता का?
हा, आमचं तो आंब्यांचं सीजनेबल आहे. आम्ही गेली दहा बारा वर्ष आंब्यांचा आम्ही व्यवसाय करतो. मे महिना मार्चपासून आमचं चालू होतं. देवगडचा हापूस आंबा, रत्नागिरी, त्याच्यानंतर मार्चमध्ये आमच्याकडे ओला काजू चालू होतो गावा गावच्या साईडला. तो ओला काजू पण आम्ही गावावरून मागवून इकडे कस्टमरला आम्ही तो देतो.
आणि हे यांचं पूर्ण बॅनर आहे. बॅनरवरती पण फोन नंबर आहे, दोन्ही फोन नंबर, परत ॲड्रेस पण लिहिलेला आहे. गाईचे तूप वगैरे पण भेटतं का आपल्याकडे?
होय होय. गाईचं तूप आमचं डा डायरेक्टली सावंतवाडी कुडाळवरून कुडाळवरून येतं. त्याच्यानंतर आमचं आता लॉकडाऊनमध्ये करोनाच्या ह्याच्यामध्ये आमचं भीमसेनी कापूर जास्त प्रमाणात गेलं.
गावठी
भीमसेनी कापूर ला चांगला प्रतिसाद येतो. अजूनही माझं मागणी असते. भीमसेनी कापूर आपण खूप कमी प्रमाणात पहिल्यांदा हे करायचो, वापरायचो. आता जास्त प्रमाणात लोक आपले वापरतात. त्याच्यामुळं भीमसेनी कापूर माझं पहिल्यापासून हे चाललं.
सुरुवातीला मी माझी सुरुवात जी झाली व्यवसायाची ती अगरबत्तीपासून झाली आणि हळूहळू अगरबत्ती मी अगरबत्तीचं स्टॉल मी वाशी कोपरखैरणे तिथे गजानन महाराजांचं मठ आहे, तिथे एक प्रकट दिन असतो फेब्रुवारीमध्ये. त्या एका दिवसामध्ये माझी तिथे माझा स्टॉल असतो.
तो एकच दिवस फक्त स्टॉल
तो एकच दिवस स्टॉल असतो, पण तिथे मला भरपूर प्रतिसाद येतो माझ्या स्टॉलला. तिथल्या लोक माझं माझ्याकडून सहा सहा महिन्याच्या, तीन तीन महिन्याच्या अगरबत्ती स्टॉकमध्ये घेऊन ठेवतात आणि तिथे रात्री बारा एक वाजेपर्यंत माझं स्टॉल चालू असतो. माझ्या स्टॉलला लाईन असते. आणि त्याच्यानंतर आम्ही हळूहळू गणपतीचं साहित्य द्यायला लागलो, पूजा सा पूजा सामान द्यायला लागलो. गणपतीच्या दोन दिवस अगोदर आम्हाला ऑर्डर येतात की गणपतीचं एक पॅकेज आम्ही छोटंसं बनवायला लागलो. त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला गणपती साहित्य मिळणार, तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. त्याच्यानंतर आम्ही सत्यनारायण पूजा साहित्य, होम हवन किंवा वास्तुशांती वगैरे सगळं पूजाचं जेवढं काय त्याला धार्मिक विधीचे सामान वगैरे आम्ही ऑर्डरनुसार देतो.
त्याची तुम्हाला किती दिवस आधी सांगावं लागतं ते सामान पाहिजे असेल तर?
तेही दोन दिवस अगोदर सांगावं असं काय नाही. आता व्हॉट्सअपद्वारे लोक पटापट पाठवून देतात आणि आम्हाला लोकांचं प्रतिसाद मला आता या लॉकडाऊनच्या नंतरही एक हे चांगलं झालं की पहिल्यांदा आपल्याला पैसे देणं घेणं व्यवहाराचं जे हे होतं ते आता सोपं झालंय.
सोपं.
लोक ऑर्डर दिली का लगेच ऑनलाईन तुम्हाला पेमेंट येते, पेमेंटची काय परत परत तुम्हाला पेमेंटसाठी तिकडे जाण्याची गरज नाही.
ऑनलाईन जीपे वगैरे जाण्याची गरज.
आणि बऱ्याचशा गोष्टी आता ऑनलाईन डिजिटल हे आले, ते चांगलं आलं.
चांगलं झालं. हे पूजेच्या सामान व्यतिरिक्त अजून सीजनल गोष्टी काही विकता का तुम्ही?
आम्ही गुढीपाडव्यानिमित्त आणि जसं आपलं सण असतो, दसरा म्हणा, मोठा सण असतो, दिवाळी, त्या सणानिमित्त आमच्याकडून आम्ही गावाकडून काजू कतरी मागवतो, ओरिजिनल काजू कतरी. तो प्रॉपर तुम्हाला आपल्या गावच्या काजूचा स्वाद त्याच्यामध्ये मिळतो. त्याच्यामध्ये कोणतीही दुसरी आपलं हे नसतं, मिक्सिंग काही नसतं. ओरिजिनल काजू कतरी तुम्हाला ती टेस्ट करायला मिळेल. फक्त ते सणाच्या ह्याच्यामध्येच आम्ही ती मागवतो. ती येते सावंतवाडीवर. ती साधारण काही लोक मला खूप ऑर्डर देतात, अर्धा अर्धा के जी, पाव के जी पण आम्ही किंवा बँकेमध्ये किंवा दिवाळीमध्ये आम्हाला ते जास्त प्रमाणात ऑर्डर देतात. ज्यांना ऑफिस ऑर्डर पण येतात, ज्यांना आम्हाला त्या लोकांना गिफ्ट म्हणून देता येईल.
ऑफिस ऑर्डर पण येतात म्हणजे.
ते बाहेरून स्वीट वगैरे देतात, तर ते आम्हाला सांगतात की तुम्ही आम्हाला काजू कतरीचे पॅकेट बनवून द्या, त्या प्रमाणात आम्ही ते देतो.
तर आता काकीने मला इथे खाण्यासाठी पुरणपोळी केले. त्यांना ऑर्डर होती पुरणपोळी आणि मेथीच्या लाडूची. तर मेथीचे लाडू काय मी खात नाही, त्यामुळे पुरणपोळी आहे तर ती काकीने मला इथे दिले खाण्यासाठी. तर आता आपण ती टेस्ट करून बघूया. या पुरणपोळी आहे, मस्त आहे एकदम. आणि कुणाला कमी गोड किंवा जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही कस्टमाइज करून देता. छान आहे पुरणपोळी पण टेस्टला. घ्या तुम्ही पण दोघे घ्या. कशी आहे?
हे इथे यांचे प्रोडक्ट्स आहेत, त्याचे फोटो आहेत. मेथीचा लाडू आहे, त्यानंतर मोदक आहेत, बुंदीचे लाडू आहेत, शंकरपाळ्या आहे, रव्याचा लाडू आहे, करंजी आहे, चकली आहे, बेसनाचा लाडू आहेत, हे गुळाचे वडे आहेत, त्यानंतर पुरणपोळी आहे, नारळाच्या वड्या आहेत, अनारसे आहेत, खरवस आहे, सोलकढी आहे. तसे हे जेवणाची ऑर्डर घेतात तर त्या ऑर्डरचे देखील काही फोटो आहेत. आणि गिव दिवाळीला हे गिफ्ट पॅक करून देतात, ते गिफ्ट पॅकचे पॅकिंगचे सुद्धा फोटो आहेत. काजू आहे त्यांच्याकडे.
हा भीमसेन कापूरचा पॅकेट आहे आणि कापूरदाणी पण यांच्याकडे अवेलेबल असते. तर ही काकांची मुलगी आहे, विधीची फ्रेंड आहे. काय नाव तुझं?
अनन्या हेमंत पवार.
हो, कितवीला आहेस?
नववी.
नववीला आहे. तर विधीची मैत्रीण आहे ती, स्कूल फ्रेंड आहे ना विधी? फ्रेंड आहे. तर तर मित्रांनो, हे काका हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि जर तुम्हालाही काही ऑफिसमध्ये नाश्ताची ऑर्डर असेल किंवा घरी फंक्शन असेल तरी नाश्त्याची ऑर्डर असेल, जेवणाची ऑर्डर असेल तर व अजून काय प्रोडक्ट ज्याबद्दल काकांनी सांगितलं त्यांच्याकडे भेटत आहे तर नक्की संपर्क करा. आणि फार छान म्हणजे प्रोडक्ट्स आहेत ह्यांचे आणि मेन म्हणजे आपले मराठी माणसं आहेत, कोकणातली माणसं आहेत, सपोर्ट करा. आणि यांची सर्व्हिस पण खूप म्हणजे तुम्ही चांगली प्रोव्हाइड करता. आणि काय असेल तुम्हाला यांना विचारायचं असेल तर ह्यांचे नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती देतो. ते त्यांचं पोस्टर आहे तेही तुम्ही बघू शकता, पॅम्पलेट्स आहे ते व्हिडिओमध्ये आपलं दाखवण्यात आलेलं आहे. तर काय असेल तर ह्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, बोलून घ्या, ते तुम्हाला सांगतील. तर बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you. आणि काका तू आणि काकी तुम्हाला ह्या बिझनेससाठी ऑल the best. पुढे अजून तुम्ही मोठा व्यवसाय करा.